Ας δεξιό. Σε καθόλου, Ζημίζω. Ζωάσα, σε Ζησάσα, ναι. Ζησάσα, ναι. Ζωάσα, το Ζωάσα, ναι. Ζωάσα, το Ζωάσα, ναι. Ζωάσα, το Ζωάσα, ναι. Ζωάσα, ναι. Ζωάσα, ναι. Ζωάσα, ναι. लोकशाही आमदार बाबाजी सेट मार्केट कमिटीचे प्रमुख विजयसाहेब शिंदे उपसभापती क्रांतीसाई सोमवशी संस्था परिषदेचे कार्याध्यक्ष मफुस भुजवल अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं यांनी आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी यावं यासाठी काळजी घेतली ते आमचे सहकारी रामबाब कांदे सूर्यकांत फळांडे दिनेशराव दौरे बाळासाहेब शिवडकर आपल्या マイケットミシシシアムは、ウジェシアムは、死んで、アンネサウェイサイカジ。ウシワザサウェイサイカジジしアデクソ、ウでェクソイト、ブモは、アイミーウォッチ आजचा हा कार्यक्रम एक प्रकारचा ऐतिहासिक कार्यक्रम आहे या व्यक्तिमत्वाला आपलं जीवन समाजाच्यासाठी दिलं समाजामध्ये जागृती केली चुकीच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका घेतली आणि उभं आयुष्य हे समाजाच्या उपेक्षित घटकांच्यासाठी दिलं अशा थोड महत्त्वाचं अतिभटनेचं एक अतिशय देखणं स्वारक हा ज्या ठिकाणी होतं आहे याचा आनंद तुम्हाला मला थांबला नाही महात्मा जोशीबा फुले सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येतील आणि आत्ताच हवा विवासाहेबांच्या भाषणामध्ये त्यापैकी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आताच या ठिकाणी ऐकल्या एक आगळं आगळं ज्येष्ठ असं व्यक्ती असतं आधुनिकता विज्ञान या सगळ्यांचा पुरस्कार हा महात्मा फुलांनी उभ्या इच्छा केला आणि शैक्षणिकदृष्ट्या समाज समृद्ध व्हायचा असेल तर शिक्षणाच्या दरवाजे सर्वांच्यासाठी आणि विशेषतः त्या काळामध्ये महिलांच्यासाठी सुद्धा देण्याचा प्रबंध ही करण्याची एक महत्त्वाची गरज होती आणि त्याची पूर्तता करण्याच्यासाठी महात्मा फुल्यांना सावित्रीबाईंनी अखंड सावधली अनेक संख्या जीवनाचे पैलू हे सांगता येते पण ज्याचा औजारचा उल्लेख विजवासाहेबांनी केला त्या माझ्या सारख्याच्या मनातसुद्धा एक प्रकारचा ठसा निर्माण केला मुंबईमध्ये समुद्रकिनाऱ्यावर जे गेटवे ऑफ इंडिया आहे तिथं ब्रिटिश राज्यकर्त्याचं स्वागत करण्याच्यासाठी वास्तू उभी केली आणि ब्रिटिश राज्यकर्ते भारताला भेट देण्याच्यासाठी तिथं आले त्यांची ओळख त्या ठिकाणी थांबली त्यांच्या स्वागताच्या त्या काळाचे शासनाचे सगळे महत्त्वाचे घटक आणि त्याच वेळेला एका कोफ्यामध्ये मंडासून आणलेलं जोसर बंदी घातलेला हातामध्ये कागद घेऊन उभं राहिलेला व्यक्ती होतो राज्यकर्ते जसे उतरले वृतीतून आणि निघाले त्यावेळेस साहजिकच पोलिसांनी त्यांच्यासाठी रस्ता उतरला आणि त्या कागद हातात घेऊन उभ्या राहणाऱ्या व्यक्तीला बाजूला करायचा के। राज्य केला राज्यकर्त्यांच्या लक्षात आलं त्यांनी सांगितलं थांबला हे काहीतरी वेगळ्या दिसतं आहे त्यांच्या हातात काही कागद आहे कदाचित निवेदन असतील आणि त्याचा स्वीकार करावा त्याचा स्वीकार राज्यकर्त्यांनी केला काय होतं त्या कागदात पुणे विभागामध्ये दुष्काळाचं साम्राज्य होतं जगण्याची चिंता लोकांना होती आणि अशा काळामध्ये इंग्रज सरकारने लोकांना काम देण्याच्यासाठी खरीफोरायचं काम दिलं त्या ग्रेस्तांच्या मागणीमध्ये असं लिहिलं होतं की दुष्काळाच्या संकटामध्ये माझा कास्तकार कारण अडकलेलं आहे त्याला खरीफ होण्याची शिक्षा ही देऊ नका याऐवजी असं काही काम द्या की ज्या कामामुळे त्यांच्या शेतीला पाणी पुरवठा हा कायम स्वरूपाचा होईल आणि तो जर करायचा असेल तर थेंब नेम फरणारं पाणी हे थांबवलं पाहिजे आणि त्यासाठी ते धीर करा हे करा त्यामधून दुष्काळाच्यासारख्या दूर दुसरी मागणी त्यांची की शेतीला जोर धंदा हवा आहे आणि तो जो धंदा करायचा असेल तर उच्च प्रतिचं पशुधन तयार केलं पाहिजे आणि ते करायचं असेल तर विलायतीचा वनू पाचवा आणि नवीन संकलित जात आज या ठिकाणी तयार की जेणेकरून अधिक दुधाचा पुरवठा हा त्या शेतकऱ्याला होईल आणि त्यासाठी याची आवश्यकता आहे आणि तिसरी गोष्टी ही होती की या सगळ्या गोष्टी करत असताना अनेक गोष्टी आहेत पण या एक एक गोष्टी सांगत असताना त्यांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये वृक्षवली झाडं ही चौदाच्या संबंधीची भूमिका ही घातक आहे जर निसर्गाचा संशय ठेवायचा असेल तर झाडीसुद्धा ठेवली पाहिजे त्यामुळं पावसाचं प्रमाण वाढीला लागेल अशा प्रकारच्या मागण्या त्या, त्या हातामध्ये घेऊन ते ग्रहस्त उभे होते ते दुसऱ्या दिसते कुणी नव्हते महत्वादी तो सेवा सामता से मैं मते विज्ञा पुरस्कार ज्यादा का संकलित धान्य संकटित ब्यान संकटित पशुधन यहाँ अर्थ का अर्थ आधुनिकता हाँ विज्ञान विज्ञा पुरस्कार आणि हा विचार जुचे फुलांनी त्या आज अनेक गोष्टी त्यांच्या उद्योगात सांगता येत शिक्षणाच्या संबंधीचं प्रचंड काम त्यांनी केलं साईसेने त्यांना साथ दिली उद्योग व्यवसाय याचंही महत्त्व होतं त्याचा उल्लेख मग श्री भुजबळ साहेबांनी केला की महात्मा वा जोशीबा फुल्यांचा शेजी म्हणायच्या घरामध्ये सुद्धा त्यांनी कंपनी काढली पुना कन्स्ट्रक्शन कंपनी बांधकामाची कामं घेतली फुल्याच्या जवळचा खडक असा या दाद्याच्या फायाचं काम महात्मा वा जोशीबाब फुल्यांचा या कंपनीने केलं जुनं फुले आणि तासाचा जो रस्ता आहे आणि काटसाच्या घाटामध्ये जो मोगदा आहे त्या मोगण्याचं कामसुद्धा काही भावना महात्मा दिवशी व फुलांच्या कंपनीने केलं एक निरक्षण व्यक्ती होत आणि ते एक निरक्षण व्यक्ती होतं आज आजच्या काळामध्ये सुद्धा समाजाला एक प्रकारची दूरदृष्टी दाखवत आहे आणि मला विशेषतः मी उत्तर हिंदुस्थानात जातो त्याला एका विषयीचं अभिमान असतो की महात्मा जोशी फुल्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये घराघरात आहे पण त्याही बरोबर तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जा तुम्ही बिहारमध्ये जा महात्मा देवसेवा फुल्यांचं होतंय त्यांचं नाव त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाहिलं मायावतीच्या हातामध्ये देशाची सूत्र राज्याची सूत्र होती एका जिल्ह्याचं नाव फुले जिल्हा म्हणून करून टाकलं आज उत्तर प्रदेशमध्ये महात्मा जवसेवा फुल्यांच्या नावाने शाहू महाराजांच्या नावाने जिल्ह्याची नावं आहेत हे कर्तृत्व ही दृष्टी या नेतृत्वाने दाखवली त्यामुळं आज देश देशपात त्याची नोंद ही घेतली गेलेली आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या संबंधी अतिशय आश्चर्य तीचा सन्मान अतिशय भूमिका देणार सामान्य माणसाचा विचार अखंड द्रहणार आहे स्वशस्त्र होते असोत अन्य राज्यकर्ते असोत की ज्यांनी एक आदर्श समाधीच्या समोर ठेवला त्या व्यक्तिमत्वाची समाधी शोधून करणं त्यांच्या फवारा करणं आणि नव्या फिरीला या प्रकारचा आदर्श त्यांच्यापासून पोहोचवणं ही अत्यंत मोलाची कामगिरी हे महात्माशींनी केली सावित्रीबानी केली आणि म्हणून मला आनंद आहे की या ठिकाणी उभय त्यांचा पुतळा अतिशय देखरा फुतळा खुशिवादा सवितेने आणि पुतळा सवितीने तुम्हा सगळ्यांच्या मदत आज उभा या ठिकाणी केला आहे माझी खात्री आहे मला आहे या ठिकाणी आज साखायला व्यवहार होताय शेतीवाचा व्यवहार होताय इथं कांद्याची बाजार होती होते शेजारी केंद्र सरकारच्या कृषी खात्याचं कांदा लसून यावर संशोधन करणारी संस्था आहे या अनेक गोष्टी या ठिकाणी चांगल्या पण आज सगळ्या जगामध्ये कांदा निर्यात करण्याच्या संबंधीची कामगिरी ज्या भागातला हा कधी शेतकरी करतो त्या शेतकऱ्याचं दुखलं हे उभं आयुष्य महात्मा दिवशी फुल्यांनी वा वा मान्य अशा परिस्थितीमध्ये कांदा निर्याती किंवा त्याचा प्रश्न असो त्यावर केंद्र सरकारने दिवशी बसवली आणि त्याची झळ आज काळ्याची इमान राखणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्याला लजावले जाते आणि ते घालवायचे असेल तर राज्य राज्यकर्त्यांनी महात्मा दिवशी वाफुला यांचा आदर्श हा फुलं ठेवावा आणि अशा प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे विरुद्ध येणारे जे कोणी निर्णय असतील काळजे असतील ते नष्ट करायचे ते थांबवावेत ते थांबवावेत हीच खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुलांना आणि सावित्रीबाईंना एक प्रकारची श्रद्धा दिली होती मी काय अधिक बुजून वेळ घेऊ इच्छित नाही अनेक त्रास या ठिकाणी थांबणार मला आनंद आहे की अधिक तुझे शिंदे त्यांचे सगळे सहकारी आणि या हुत्यासाठी हातभार राहणार आहे या भागातले कष्टकरी कर शेतकरी या सगळ्यांच्या सामूहिक फयत्तानं हे अतिशय सुंदर शिल्प आज या ठिकाणी उभं राहिलं हे विचार ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रेरणा दे हे करत असताना जो शेतकरी शेतकरी कुटुंबाचा घटक या ठिकाणी मालाची विक्री करण्याचा येत येत असतो दिवस दिवस त्याचा जातो आणि म्हणून राष्ट्रकिमतीमध्ये त्याला भोजन द्यायची व्यवस्था या ठिकाणी या कवितेने केली त्याहीबद्दल कवितेला मी धन्यवाद देतो किंवा सगळ्यांच्या साक्षीनं महात्मा दिवशी फुले आणि साहित्या फुले या दोघांची देखील शिल्प या ठिकाणी अनाजी झाली हे जाहीर करतो 라디오 <laughs> 좀배우서할거같로